दादा, काय घटना आहे नेमकी आणि काय मागणी आहे आपली आता?
आज अ, गुरुवार, आज आमचा एक अ, दिलीप भील म्हणून गारखेड्यातला आमचा एक कार्यकर्ता आहे. तो कार्यकर्ता यांच्यामध्ये वीस वर्षापासून काम एम एस सी बीचा कामात होता, एक झिरो वायर म्हणून म्हणून आणि तो एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांच्या आधिपत्याखाली तो काम करायचा. तो काम करत असताना ह्या अ, निष ह्या एम एस सी बीच्या निष्काळजीमुळे तो खांबावर चढून तर ते खांबावून त्याला शॉर्ट सर्किट असा लागावा असं आम्ही मा- आम्हाला माहिती मिळाली. पण ज्या माहिती मिळाली त्या अ, अनुषंगाने यांनी तो अ, तिथे जागेवरच पडून वारला, यां- त्याचे प्राण निघाले आणि प्राण निघाल्यानंतर या लोकांनी त्यांना अ, इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणलं आणि सिव्हिल हॉस्पिटल आणत असताना इथे बारा प्रेत पडलेला आहे. पण आमची मागणी अशी आहे की तो आता त्याचे दोन मुलं आहे, आई वडील आहे. मागणीच्या नुसार आम्ही त्याच्या एक मुलाला एक शासकीय नोकरी म्हणून तिथे कामावर घेण्यात यावं आणि आता जेवढी आता त्याला जे मिळकत असेल ते करण्यात यावी, नाही तर जर त्यांनी नाही केलं तर आम्ही सर्व जिल्हाभर रस्ता रोको आंदोलन आज करणार आहे. शंभर टक्के आज करून आज प्रेत आम्ही ताब्यातच घेणार नाही आणि त्यांच्यावर नाही झालं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे सर्व आज संघटनेची. बापू पुना मोरे, जळगाव जिल्हा अध्यक्ष, एकलव्य संघटना.